घडलेली घटना तात्काळ समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी माध्यम प्रतिनिधींची गडबड असते. मात्र स्पर्धेमुळे चुकीची बातमी समाजापर्यंत जाऊ नये याची दक्षता घेणं गरजेचं आहे. अभ्यासपूर्ण आणि वस्तुस्थितीदर्शक बातमी प्रसारित झाल्यास प्रसार माध्यमांवर असलेला विश्वास कायम राहील, असं मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते.
महाराष्ट्र पत्रकार संघातर्फे पत्रकार पुरस्कार सोहळा संजय घोडावत विद्यापीठात संपन्न झाला. खासदार धैर्यशील माने, दलित मित्र अशोकराव माने, राजयोगिनी ब्रह्माकुमारी शिवाली दिदी, प्राचार्य विराट गिरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम रंगला. महाराष्ट्र पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्यासह रमेश बोभाटे, राजकुमार चौगले, रोहन साजणे, पोपटराव वाकसे यांनी मनोगत व्यक्त करून पत्रकार संघाच्या कार्याचा आढावा घेतला. दलित मित्र अशोकराव माने यांनी सद्यस्थितीतील पत्रकारितेवर भाष्य करत पत्रकारांच्या कार्याचं कौतुक केलं. दरम्यान पत्रकारितेत झटपट बातम्यांचं युग आलंय. वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या, केबल नेटवर्क, यूट्यूब चॅनेल्समध्ये प्रचंड स्पर्धा आहे. या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी पत्रकारांना 24 तास अलर्ट मोडवर राहावं लागतंय. हातकणंगले तालुक्यातील पत्रकारांसाठी अद्ययावत पत्रकार संकुल उभं राहतंय. तसंच त्यांच्यासाठी कल्याणकारी मंडळाच्या स्थापनेसाठी आपण संसदेत आवाज उठवू, तसंच CSR फंडातून पत्रकारांच्या आरोग्य, इतर सेवा सुविधांसाठी भरीव निधी उभारावा यासाठी देखील प्रयत्न करण्याची ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. दरम्यान ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार यांच्यासह बी न्यूजचे वृत्त संपादक विजय कुंभार यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बी न्यूजचे सिनियर कॅमेरामन दीपक सूर्यवंशी, वारणेचे प्रतिनिधी राजकुमार जाधव, हुपरीचे B News प्रतिनिधी प्रवीण कुंभोजकर यांनाही आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. यासोबतच जिल्ह्यातील ज्येष्ठ 11 पत्रकारांना जीवनगौरव, 12 ग्रामीण पत्रकारांना तालुकास्तरीय तर 13 जणांना शहरस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी सुनील कांबळे, अजित मांगुरकर, मधुकर भोसले, मालोजी पाटील, नरेंद्र बोते, राजेंद्र जगदेव यांच्यासह पत्रकार यावेळी उपस्थित होते.